SANGLI महापालिकेच्या लेखापरीक्षणाला मुहूर्त, शासनाचे पथक दाखल, घोटाळे उजेडात येणार. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेच्या 2018 ते 2021 या कालावधीतील लेखापरीक्षणास मंगळवारपासून सुरुवात झाली. स्थानिक निधी लेखापरीक्षा संचालनालयाचे पथक महापालिकेत दाखल झाले असून त्यांनी तपासणीला सुरुवात केली आहे. कोरोना काळातील अनेक नियमबाह्य कामे लेखापरीक्षणामुळे उजेडात येण्याची चिन्हे आहेत. महापालिकेच्या 2018 ते 19, 2019-20 आणि 20-21 या आर्थिक वर्षातील अभिलेखाचे लेखापरीक्षण करण्यासाठी संचालनालयाचे सहाय्यक संचालक तथा पथक प्रमुख विजय पाटील आणि त्यांचे पथक महापालिकेत मंगळवारी दाखल झाले. महापालिकेचे मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे यांनी विभाग प्रमुख यांच्याशी संवाद साधून लेखापरीक्षणाबाबत सतर्क राहण्याबाबत सूचना दिली आणि यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, निलेश देशमुख, उपायुक्त वैभव साबळे, विजय यादव उपस्थित होते. पथकाच्या मागणीनुसार लेखापरीक्षणासाठी आवश्यक अभिलेख सर्व विभाग प्रमुखांनी उपलब्ध द्यावेत, मुदतीत लेखापरीक्षण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना आयुक्त शुभम गुप्ता यांनी विभागांना दिल्या आहेत. त्यानुसार लेखापरीक्षण पथकाने त्यांचे काम सुरू केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.